नमस्कार स्वागत चा आहे आपले व्ही स्टोरी या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती आपण पाहणार आहोत शाळा पिंपळगाव हे एक खेडे आहे तेथे मुलींची शाळा आहे शाळेत मुली पुष्कळ आणि इमारत लहान शाळेत संक्रांतीचा उत्सव होता मुलींचे खेळ होणार होते पण खेळायला तर जागा नव्हती दुसऱ्या शाळेच्या पटांगणावर खेळ झाले चटकदार संवाद झाले मुलींनी गोड गाणी म्हटले समारंभासाठी बाहेर गावचे मुख्य पाहुणे आले होते सभेला सगळे गावकरी जमले होते पाहुणे बोलू लागले खेळ फार छान झाले सर्वांना आवडले पण कोणी मुलींची शाळा पाहिली का जागा किती लहान किती घाणेरडी या शाळेत का या चांगल्या मुलींनी जावं तुम्हाला रोज कसं पाहावत तुम्ही उत्तम शेती करता आपल्या स्वतः काम करता तसच शाळेकरता थोडं काम करा एकेकानं थोडं थोडं काम केलं तरी शाळेची इमारत तयार होईल पांडोबा पाटील उठले ते म्हणाले गड्यांनो आपण सारे एका एका जीवाचे शब्दाचे पाहुणे म्हणतात ते खरं आहे कामाला दुसऱ्या दिवशी दवंडी झाली घराघरातून माणसे आली घमेली कुदळी फावडी घेऊन आली खूप माणसे जमली कोणी गाड्या आणल्या कोणी बैल आणले सगळेजण कामाला लागले ते पाया खोदू लागले गाड्या चालू लागल्या भराभर दगड विटा आल्या लाकूड आले गवंडी व सुतार लगेच कामाला लागले असे काम सुरू झाले दहा दिवस झाले पाया भरत आला शाळेच्या नावाचा दगड तयार झाला पाहुण्यांना बोलावले त्यांच्या हाताने दगड बसवला साखर वाटली सर्वांना आनंद झाला वरचे बांधकाम चालू झाले लवकरच इमारत झाली गावाने केलेली गावाच्या मालकीची सुंदर दुमजली इमारत मोठे पटांगण खूप हवा खूप उजेड भिंतींना रंग जमिनीला फरशी मोठे मोठे वर्ग सगळीकडे स्वच्छ सर्वांना आनंद झाला जो त्या गावी जाई तो म्हणे किती छान शाळा गावकऱ्यांनी स्वतः बांधली शाबास रे गावकरी गावाचे काम ते सगळ्यांचे काम गाव करील ते राव काय करील अशीही गावकऱ्यांची शाळा हा पाठ आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद